स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजपासून 11 दिवसावर दत्त जयंती आहे बघा. त्यानिमित्त येथे मी आता तुम्हाला काल सांगितलेलं होतं, तरी पण आज करून दाखवते तुम्हाला मी. तर तारक मंत्राचे सेवा कशी करायची ती तुम्हाला मी इथे दाखवते. तर आजपासून 11 दिवस म्हणजे दत्त जयंतीपर्यंत तुम्ही स्वामींच्या समोर बसून किंवा दत्तगुरूंच्या समोर बसून 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि आज पहिल्या दिवशी संकल्प करायचा. तर संकल्प कसा करायचा दाखवते तुम्हाला. तर असे थोडे अक्षता घ्यायचे, त्यावर फूल घ्यायचं आणि हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि स्वामींच्याकडं बघून आपल्या मनातली जी इच्छा आहे ती स्वामींना बोलून दाखवायची आणि ती इच्छा श्री स्वामी समर्थ. तर इच्छा बोलून झाल्यानंतर माझी इच्छा पूर्ण व्हावी आणि त्याच्यासाठी मी 11 दिवस तुमची 11 वेळा तारक मंत्र म्हणणार आहे आणि माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण करा स्वामी आणि माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या असे म्हणायचे. आणि प्लेटीमध्ये तिथं अक्षता आणि फूल टाकायचे. तर त्यानंतर एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचे बघा आणि त्या ग्लासवर आपला उजवा हात असा ठेवायचा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. आणि त्याच्यानंतर ह्या ग्लासातील पाणी तुम्ही घरामधील सगळ्यांनी प्राशन करायचे आणि तुमच्या घरात, घराच्या आजूबाजूला थोडे थोडे शिंपडायचे आणि 11 दिवस असे करून हे रोज पाणी, हे तीर्थ, तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही प्राशन करायचे. तर ह्या तीर्थाने आपल्या ज्या समस्या असतील, मोठ्यात मोठ्या समस्याही दूर होतात, आजारपण दूर होतात. आणि विश्वास ठेवून तुम्ही करा, तुम्हाला याची प्रचिती नक्कीच येईल. तर चला चालू करूया. आता मी 11 वेळा तारक मंत्र म्हणणार आहे.
श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अथर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञे विन काळ ही नानेही त्याला, परलोक ही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिला त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी हाती घेती. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही अशा प्रकारे 11 वेळा तारक मंत्र म्हणा, असं ग्लासवर हात ठेवून तारक मंत्र म्हणा. त्याच्यानंतर हे पाणी प्राशन करा. अजूनही वेळ गेलेली नाही, संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही चालू करू शकताय. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्याच्या स्वामी पूर्ण कराव्यात आणि झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करून या व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.